प्रशांत महासागरानंतर आता जाऊया अटलांटिक महासागरामध्ये. या महासागरालाही वादळं तशी नवीन नाहीत. अटलांटिक महासागरामध्ये सध्या तर एकाच वेळी दोन चक्रीवादळं तयार झालेली आहेत. हंबर्टो आणि इमेल्डा या दोन चक्रीवादळांमुळे क्युबा या देशासह बहामास, बर्म्युडा या इतर बेटांना सुद्धा वादळी वाऱ्यांसह मुसळधार पावसानं झोडपून काढलेलं आहे. क्युबामध्ये तर जीवितहानी सुद्धा झालेली आहे. नेमकं या दोन चक्रीवादळांनी कसं धुमशान घडवलेलं आहे क्युबा आणि इतर बेटांमध्ये, पाहूया एक रिपोर्ट. अटलांटिक महासागरात एकाच वेळी दोन वादळं तयार झाली आहेत. हंबर्टो आणि एमेल्डा या दोन्ही वादळांची वाटचाल साधारणपणे एकामागोमाग एक सुरूच आहे. दोन्ही वादळं अमेरिकेच्या दक्षिण किनारपट्टीकडे सरकतायत. त्यांचा तडाखा वाटेतल्या क्युबा या देशासह बहामास, बर्म्युडा या बेटांनाही बसतोय. क्युबामध्ये तर ग्वांतानामो आणि सँटियागो दे क्युबा या दोन भागांना वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसानं झोडपून काढलाय. तिथं पूरही आलाय. तसंच या दोन प्रदेशांचा उर्वरित देशाशी संपर्क तुटलाय. इमेल्डा वादळानं इथं ही अवस्था करून टाकली आहे. या वादळामुळे आलेल्या पूरस्थितीमुळे दोन जणांचा मृत्यू झाल्याची माहिती पंतप्रधान मॅन्युएल मरोरो यांनी दिली आहे. हे मृत्यू सँटियागो दे क्युबामध्ये झाले. सँटियागो दे क्युबामध्ये भूस्खलन झाल्यानं एकाचा मृत्यू झालाय. तर पूर आणि भूस्खलनामुळे सतरा गावांना स्थलांतरित व्हावं लागलंय. सुमारे चोवीस हजार नागरिकांना याचा फटका बसलाय. तर ग्वांतानामोमध्येही अठरा हजार नागरिकांना स्थलांतरित करण्यात आलंय. सततच्या पावसामुळे नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे. त्यामुळे ग्वांतानामोमध्ये अनेक ठिकाणी पूर आलेला आहे. हे कमी की काय, तर बुधवारपर्यंत इमेल्डा पाठोपाठ हंबर्तोची धडक क्युबाला बसू शकते. सध्या हंबर्तो हे श्रेणी दोन मध्ये परावर्तित झालेलं आहे, अशी माहिती बर्म्युडा हवामान विभागानं दिली आहे. मंगळवारी इमेल्डाचं रूपांतर शक्तिशाली वादळात झालं. यंदाच्या हंगामातलं अटलांटिक महासागरातलं ते चौथं वादळ आहे. मंगळवारी इमेल्डा वादळामुळे सुमारे ताशी पंच्याऐंशी किलोमीटरपर्यंत वारे वाहू लागले होते. बर्म्युडाच्या पश्चिमेकडे दक्षिण भागात सहाशे नव्वद मैलांवर हे वादळ तयार झालं. तर बहामासमध्ये सोमवारी या वादळामुळे वेगवान वाऱ्यांसह मुसळधार पाऊस बरसला. न्यू प्रॉव्हिडन्सला याचा सर्वाधिक फटका बसला. ग्रँड बहामा आणि अबाको इथल्या शाळा खबरदारी म्हणून बंद ठेवण्यात आल्या. अनेक ठिकाणी पूरस्थितीही उद्भवली. दरम्यान हंबर्तो वादळामुळे देखील बर्म्युडावर वादळी वाऱ्यांचं संकट ओढवलं. पाठोपाठ इमेल्डामुळेही वादळानं थैमान घातलंय. बहामासमध्ये तर बेटांवरील विमानसेवा स्थगित करावी लागली आहे. हवामानाची स्थिती सुधारल्यानंतर विमानतळ पुन्हा सुरू करण्यात येतील अशी माहिती प्रशासनानं जारी केली आहे. दरम्यान या दोन वादळांसह आणखी एक वादळ तयार झालेलं आहे, ते म्हणजे गॅब्रिएल. या वादळामुळे देखील बेटांवरची स्थिती नाजूक झाली आहे. बहामास, बर्म्युडा आणि इतर बेटांवर मुसळधार पाऊस, वादळी वारे आणि पूर असंच चित्र निर्माण झालंय. दरम्यान अमेरिकेच्या दक्षिणेकडे ही वादळं वेगानं पुढे सरकतायत. नॉर्थ कॅरोलिनाच्या किनारी भागात वादळी वाऱ्यांमुळे समुद्रात उंचच उंच लाटा उसळल्या. यावेळी किनाऱ्यावरील पाच घरं कोसळली. मात्र ही घरं रिकामीच होती, त्यामुळे कोणतीही जीवितहानी झालेली नाही. बक्स्टन इथंही घरं होती. लाकडी खांबांवर असलेली घरं फार काळ वाऱ्यांपुढे टिकाव धरू शकली नाहीत. तर इतरही काही घरांना धोका असू शकतो, त्यामुळे खबरदारीच्या सूचना प्रशासनानं जारी केल्या आहेत. तसंच समुद्रकिनारी न जाण्याचं आवाहनही करण्यात आलंय.
तर फ्लोरिडामध्येही वादळी वाऱ्यांनी वेग पकडलाय. इमेल्डा वादळामुळे हे वारे वाहत आहेत. वादळामुळे तीन ते सहा फूट उंच लाटा उसळण्याची शक्यता आहे.
Right now we've got waves between three and six feet at all of our county beaches.
तुम्ही पाहू शकता की आपल्या सगळ्याच किनाऱ्यावर तीन ते सहा फूट उंच लाटा उसळत आहेत.
So each morning we, we, we gauge the conditions.
तेव्हा प्रत्येक सकाळी इथं आम्हाला परिस्थितीची पाहणी करावी लागते.
Uh, we're expecting wind gusts from twenty-five to forty miles an hour, twenty-five to forty miles an hour, and we're expecting some gusts even in the tropical storm range.
साधारणपणे काही दिवस वारे ताशी पंचवीस ते चाळीस मैल वेगाने वाहू शकतात. अचानक त्यात वाढही होऊ शकते.
Imelda वादळ फ्लोरिडामध्ये धडकणार नाही तरीही तिथं वादळाची तीव्रता जाणवतेय. जुनो बीचवर तर काही कासवं लाटांमध्ये वाहून गेल्याचं वृत्त आहे. हा हंगाम कासवांच्या प्रजननाचा असतो, त्यामुळे किनाऱ्यावर कासवं अंडी घालण्यासाठी येतात. मात्र लाटा उसळत असल्यानं कासवांच्या या प्रक्रियेलाही मोठा फटका बसलाय. दरम्यान आठवड्याच्या शेवटी हंबर्तो आणि इमेल्डा ही वादळं अमेरिकेच्या दक्षिण किनारपट्टीवर पोहोचतील. वादळाची श्रेणी पाच मध्ये नोंद करण्यात आली असून सध्या हे वादळ ताशी सुमारे दोनशे पंचवीस किलोमीटर वेगानं पुढे सरकत आहे. राष्ट्रीय वादळ व्यवस्थापन केंद्रानं दिलेल्या माहितीनुसार हे वादळ प्रचंड वेगानं समुद्रातून अमेरिकेकडे सरकत असून त्याच्या वाटेत येणाऱ्या सर्व वस्तू आणि परिसर उद्ध्वस्त होण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. दरम्यान अटलांटिक महासागरातील चक्रीवादळांचा हंगाम एक जून ते तीस नोव्हेंबर या दरम्यान असतो. या काळात उत्तर अटलांटिक महासागरात उष्णकटिबंधीय चक्रीवादळं तयार होण्याची सर्वाधिक शक्यता असते. या हंगामाचा शिखरी टप्पा साधारणपणे ऑगस्टच्या मध्यापासून ऑक्टोबरच्या मध्यापर्यंत असतो. विशेषतः सप्टेंबरच्या सुरुवातीच्या दिवसांत समुद्राच्या पृष्ठभागाचं तापमान सर्वाधिक उष्ण असतं आणि चक्रीवादळ निर्माण होण्यासाठी अनुकूल परिस्थिती तयार होते. त्यामुळे आता ऑक्टोबर मध्यापर्यंत इथं अशी अनेक वादळं निर्माण होऊ शकतात. Bureau report, N D T V Marathi.